नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी, सर्वच पक्षांची तयारी अंतिम टप्प्यात. जत तालुक्यात आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, RPI, Shiv Sena यांच्यासह सर्वच पक्षप्रमुखांनी पक्षाच्या निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून विविध पक्षांकडून संघटनात्मक बैठका, आढावा सभा आणि कार्यकर्त्यांशी चर्चा सुरू असून संभाव्य उमेदवारांची चाचपणी केली जाते. तालुक्यातील प्रत्येक गटासाठी पक्षांकडून स्वतंत्रपणे रणनीती आखण्यात येत असून कोणत्या गटात कोणता उमेदवार ताकदीचा ठरेल याबाबत सखोल चर्चा सुरू आहे. स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणं, जातीय संतुलन, मागील निवडणुकांमधील मतदानाची टक्केवारी तसेच उमेदवारांची जनसंपर्क क्षमता यांचा अभ्यास केला जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान यावेळी पक्षांकडून उमेदवार निवडताना आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवाराला प्राधान्य दिले जाणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. निवडणूक खर्च, प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांना बळ देणे आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा खर्च लक्षात घेता आर्थिक बाजू तपासली जात असल्याचं समजतंय. त्यामुळे इच्छुक उमेदवारांमध्ये हालचाली वाढल्या असून पक्षनेत्यांकडे लॉबिंग सुरू झाल्याचं चित्र आहे. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसकडून संघटन मजबूत करण्यावर भर दिला जात असून जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देण्याचा विचार असल्याचं बोललं जात आहे. भाजपकडून मात्र जिंकण्याची क्षमता असलेले उमेदवार आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची रणनीती आखली जात असल्याची चर्चा आहे. शिवसेना व RPIकडूनही स्वतंत्रपणे बैठकांचे सत्र सुरू असून आपल्या प्रभाव क्षेत्रातील बैठकांचे गटांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. आगामी काही दिवसात पक्षांतर्गत चर्चांना वेग येणार असून उमेदवारांची नावं जवळपास निश्चित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जत तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची राजकीय रंगत दिवसेंदिवस वाढत चालली असून पुढील काळात आरोप प्रत्यारोप आणि जोरदार प्रचार पाहायला मिळणार असल्याचं चित्र आहे.